आताची सर्वात मोठी बातमी समोर आली आहे. शेगाव वरून अकोला येत असलेल्या शिवशाही बसला महामार्ग क्रमांक सहावरील तुषार हॉटेल जवळ भीषण आग लागल्याने बस जळून खाक झाली आहे. या बसमध्ये चव्वेचाळीस प्रवासी होते, मात्र चालकाच्या सतर्कतेने प्रवाशांचे प्राण वाचले.
शेगाववरून अकोला येत असलेल्या शिवशाही बसला अचानक आग लागली. चालक गाडी चालवत असताना अचानक जळल्याचा वास आल्याने चालकाने बस रस्त्याच्या कडेला उभी करून सर्व प्रवाशांना बाहेर काढले आणि पाहता पाहता बसमधील आगीने रौद्ररूप धारण केले. चालकाने रस्त्यावरून जाणाऱ्या टँकरमधील सिलेंडरच्या सहाय्याने आग विझवण्याचा प्रयत्न केला, तर काही नागरिकांनीही मदत केली. मात्र आगीवर नियंत्रण न मिळवता आल्याने शिवशाही बस जळून खाक झाली. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र बस जळून खाक झाल्याने नुकसान झाले आहे. ही आग शॉर्ट सर्किटने लागल्याचा प्राथमिक अंदाज सांगितला जात आहे.
अकोला दो की गाड़ी है, मैं चालक हूँ उसके ऊपर। शेगांव से अकोला आ रहा था इनोवा।
हम्म. क्या हुआ फिर, क्या हुआ?
तो गा- गाड़ी में बास आ रही, बास आई थी, मैंने गाड़ी खड़ी किया। खड़ी करने के बाद थोड़ी चिंगारी दिखी, फिर पैसेंजर को एसी बंद किया। फिर एसी बंद करने के बाद गाड़ी हैंड ब्रेक बंद किया, सब प्रवासी को बाहर नीचे उतार दिया। नीचे उतारने के बाद आग बढ़ती बढ़ती गई तो सिलेंडर जला, चार सिलेंडर फोड़े, दो सिलेंडर टैंकर वाले से लिया, वो भी फोड़े। और बाजू वाले लड़के आए दो तीन, उन्होंने भी सिलेंडर फोड़ा।
maharashtra T V twenty four साठी गुलाम मोहसिन यांची रिपोर्ट, अकोला.